मी विष्णू गायकवाड, कर्मचारी संघटना जिल्हा अध्यक्ष, सीटू संलग्न. ते आमचा उपोषणाचं स्वरूप जे आहे की आम्ही किमान वेतन मागणीनुसार शासनाला, सोसायटीला वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून आमच्या किमान वेतनप्रमाणे वेतनवाढ व्हावी अशी मागणी केली असतासुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आमचा जो काय वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला त्यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. त्यामुळे आमचे आज असं आहे की धरणे आंदोलनाला 18पासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहे. आमची मागणी वेतनवाढ, किमान वेतनवाढ ही 26,000 असायला पाहिजे आणि दरवर्षी इन्क्रीमेंट आहे हे 10% व्हायला पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रातून संप हा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी चालू आहे.